तर नमस्कार गाववाल्यानो, मी आज जातोय कोकणातला जागृत देवस्थान असलेल्या आणि वेंगुर्ले तालुक्यातील घोडेमुखची जत्रा, म्हणजे त्याका कोंब्याची जत्रा असे म्हणतात. 360 चाळ्यांचो अधिपती असलेल्या श्रीदेव घोडेमुखची आज जत्रा. लांबून लांबून भाविक भक्त या जत्रेक येतात. ही तुमका समोर कमान दिसता, ती एकदम भारीपैकी सजवलेली होती. आणि नंतर आम्ही घोडेमुखच्या मंदिरात वर जाऊन निघालो. तर ज्यांच्या त्यांका जे दमतं चढान तो चढाव, तर त्यांच्यासाठी बसाची सोयसुद्धा केलेली आहे. तसाच पाणी बॉटल आणि वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम बिस्क्रीम याचे पण सोय केलेली असा. आणि सगळे भाविक भक्त या दर्शनाक म्हणजे घोडेमुखच्या दर्शनाक येतात. आणि फायनली आम्ही सुद्धा दर्शनाक पोचलो. चढाव चढलो आणि पायऱ्या एकदाचे चढलो आणि या घोडेमुखच्या मेन स्थळात थंय घोडेमुखच्या देवाच्या थंय आम्ही इलो. आणि ती तुमका जागा दिसता, थंय कोंबे कापले जातात. आणि जवळजवळ 3:30-4च्या नंतर हय कोंबडे कापले जातात. तेका घोडेमुखची जत्रेक ह्या कोंब्याची जत्रा सुद्धा म्हणून प्रसिद्ध असा. आम्ही देवाचा घोडेमुख देवाचा दर्शन घेतलो आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे भाविक भक्त येतात. आम्ही बरोबर 2:30 वाजता गेलो, त्यामुळे एवढी गर्दी नव्हती. आणि त्यानंतर जेव्हा कोंबे कापूक घेतात त्यानंतर बऱ्यापैकी गर्दी असता. आणि हय सगळे फेरीवाले म्हणा किंवा सगळे थंड पेय हे ठेवतात. आणि नंतर आम्ही मेन कमानीकडे खाली जत्रेवरचा दर्शन घेऊन झाल्यानंतर खाली येलो. आणि तर ती पण कमान एकदम फुलांनी एकदम भारी सजवलेली होती. आणि नंतर थोडा खाजा बिजा घेतला. आळव्यांचा आमचा कुडाळचा खाजा फेमसच असा, तासुद्धा खाजा आणि जिलेबी घेतलो. आणि काकी कोंब्याची जत्रा म्हटल्यावर कोंबडे आणले आणि विकूक आणले जातात. आणि हय आम्ही देव घोडेमुख देवाचा दर्शन घेतलो आणि आजीन पण कोंबडे विकूक आणलेले आणि ते सुद्धा बघितलो आणि गरम गरम जिलेबी घेतलो आणि मग आम्ही निघालो आमच्या घराकडे. व्हिडिओ कसं वाटलं अवश्य कमेंट बॉक्समध्ये.